नाशिकमध्ये मराठवाडा सामाजिक फाऊंडेशन नाशिक महाराष्ट्र राज्यातर्फे भव्य दसरा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या मेळाव्याला आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात प्रवीण जाधव प्राध्यापक यांनी सादर केलेला जोशपूर्ण शिवगर्जना पोवाडा प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजरात रंगत गेला. यशस्वी उद्योजक, कला, क्रीडा, कृषी, प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा जाहीर सत्कार या मेळाव्यात करण्यात आला. तसेच नवरात्रनिमित्त महिला भगिनींसाठी भाग्यवान पैठणी बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडला. या मेळाव्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानीही उपस्थितांनी अनुभवली. कार्यक्रमाचं ठिकाण होतं श्री सिद्धी बँक्वेट हॉल, सीटू भवन समोर, I T I सिग्नलजवळ, खुटवड नगर, नाशिक. या भव्य मेळाव्याचं आयोजन मराठवाडा सामाजिक फाऊंडेशन नाशिकतर्फे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, जिल्हा भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनीलजी बच्छाव, शिवसेना उपनेते अजयजी बोरस्ते, सुनील केदार, रणजित मोरे, संजयजी रोडगे, अशोक नाना काकडे, देवानंद बिरारी, बाळासाहेब शिंदे, बाळा बाळासाहेब साकोरे, सचिन खोडे, सतीश साकोरे, सुंदररावजी लटपटे, हवामानतज्ज्ञ पंजाबराव डख तसेच संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरफले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात डी एस कात्रे पाटील, अजय आघाव, राजेंद्र तनपुरे, मुंजाभाऊ शेळके, किशोर शिरसाट, पंढरीनाथ कोरडे, अंकुश पितळे, महिला अध्यक्ष शोभाताई बोबडे आणि महाराष्ट्रभरातून आलेले फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यानं दसऱ्याच्या मंगल सोहळ्यात सामाजिक ऐक्य, परंपरा आणि संस्कृतीचा सुंदर संगम घडवून नाशिककरांच्या मनात अविस्मरणीय ठसा उमटवला. नाशिक खबर न्यूजसाठी रिपोर्टर संजय खरात.
की आपण जो अशा कार्यक्रमाचं सुंदरसं नियोजन केलंय, दोन महिने आमच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, दोन महिने मेहनत घेऊन जर आपण असे रामप्रसादजी बोर्डीकर साहेब येणार आहेत तर त्यांच्यासाठी आपण माऊली लॉन्स हा एवढ्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये आपण असं थोडं लुडबुडणं.
आमदार म्हणून आणि आता मेघनाताई बोर्डीकर यांच्या रूपाने एक मंत्री महोदय म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व राजकारणाच्या पटलावर आतापर्यंत अधिराज्य गाजवले असे रामप्रसादजी बोर्डीकर यांचं मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मनापासून स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या.
साडेपाचला या म्हणून सांगितलं आम्हाला. आणि म्हणलं पहिल्याच वेळेस जायचंय मला मराठवाड्याच्या ह्या दसरा मेळाव्याला. मी वेळेवर पोचलो पाहिजे म्हणून साडेचारला या नगरीमध्ये मी दाखल झालो.
बाकी नाही बोलायचं मला याच्या बाबतीमध्ये. आणि आता एवढा वेळ झाला आणि आम्ही ते चिमुकले घेऊन आले सगळे आपले, तिला तिथं मर्यादा आहे ना. नाव घेतलं पण निलंगेकरांचं नाव विसरले. निलंगेकर सुद्धा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते हे विसरता कामा नाही. असं थोड्या थोड्या गोष्टी आपल्या कमी आजही मी इथं जास्त बोलणं काही उचित होत नाही, कारण प्रत्येकाची आताची आणि मी थांबतो. धन्यवाद.
एक मिनिट इकडे बघा. आमची दहीफळे साहेब सत्कार आमचे यांना जाधव मराठवाडा समाज
स्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं
वेबसाईट बनवली. त्यांच्या ऑफिसची पूर्ण चार स्टाफ होता. आठ दिवस कामाला बसवून एक रुपया न घेता गुगलवरती जर आपण जाऊन टाईप जर केलं डब्ल्यू डब्ल्यू डॉट मराठवाडा सामाजिक फाउंडेशन, तर या फाउंडेशनची वेबसाईट एक रुपयाही न घेता त्यांनी पूर्णपणे आपल्या मराठवाड्यासाठी हे काम खूप मोठं केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं जोरदार सर्वांनी टोळ्यावर सुरुवात करूया.
माझ्या मराठवाड्याचे गायक आहे लई लई.
एक मिनिट इकडे बघा. आमची दहीफळे साहेब सत्कार आमचे यांना जाधव मराठवाडा समाज
स्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं
त्यांची वेबसाईट बनवली. त्यांच्या ऑफिसची पूर्ण चार स्टाफ होता. आठ दिवस कामाला बसून एक रुपया न घेता गुगलवरती जर आपण जाऊन टाईप जर केलं डब्ल्यू डब्ल्यू डॉट मराठवाडा सामाजिक फाउंडेशन, तर या फाउंडेशनची वेबसाईट एक रुपयाही न घेता त्यांनी पूर्णपणे आपल्या मराठवाड्यासाठी हे काम खूप मोठं केलेले आहे. त्यामुळे त्यांचं जोरदार सर्वांनी टाळ्या सुरुवात करूया.
माझ्या माझ्या मराठवाड्याचे गायक आहे लई लई.
यापुढे माननीय श्री रवीजी पाटील साहेब यांना साहेबांना विनंती करतो त्यांनी प्रदान गायकवाड साहेबांनी त्यांनी सत्कार करा. माननीय श्री शिवकुमार गोयल साहेब, माननीय श्री रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढचा पुरस्कार प्रदान करावा. यानंतर माननीय श्री महेश भाऊ शेळके, तसंच यानंतर माननीय श्री रणजितजी मोरे साहेब, यानंतर माननीय श्री योगेशजी पानसरे सर यांना मराठवाडा भूषण दोन हजार जर काही पोलीस स्टेशन करायचं असेल तर या पुरस्काराचे पुरस्कार. तसंच आमच्या आमच्या सोबत केलं त्याबद्दल सर्वांनी जोरदार त्यांच्या टाळ्या स्वागत करावं. तसंच या कार्यक्रमात प्रवीण कोरडे यांचा सन्मान करावा. नाशिक विभागाचे मिलिंद विभाग प्रमुख म्हणून त्यांचा सन्मान मान्य श्री आमचे किशोरभाऊ शिरसाट पाथर्डी फाटा विभाग प्रमुख यांनी देखील प्रत्येक एरियामध्ये जाऊन येऊ, लहान असेल मोठा असेल भगिनी असेल विभागाचे प्रमुख अंकुश भाऊ पितळे यांनी पंचवटी विभागामध्ये जे काही आपले कुपन वाटप असेल किरकोळ विभागाचे विभाग प्रमुख, तसंच माननीय श्री चिंता चिंतक फाउंडेशनचे प्रदेश उपाध्यक्ष यांनी.
अजयदादा भोसले यांचा सत्कार आमचे मित्र आबासाहेब सरपंच साहेबांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करायचा. या कार्यक्रमाला खास करून उपस्थित राहिल्याबद्दल अजयदादांचं मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष.
इंटरनेटवर पाहतो, गुगलवर पाहतो की आता मी पंजाबराव या ठिकाणी आहे. मला वाटतं आजच्या या मेळाव्याचं माझं सगळ्यात सार्थक काय झालं असेल तर पंजाबरावांची माझी भेट झाली. आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे, विशेषतः विदर्भात, मराठवाड्यात.
या आलेल्या प्रलयामुळे काय परिस्थिती झाली, परंतु आपला एक मराठी माणूस, मराठी मातीतला माणूस याचं प्रिडिक्शन करू शकतो. मी त्यांना आल्यानंतर सांगितलं की पंजाबराव, मला उत्सुकता की एवढं मोठमोठं टेक्निक पुढे गेलेलं आहे, रडार आहे आणि हवामान खातं म्हटलं की आपण चेष्टेनं म्हणतो की हवामान खात्याने सांगितलं पाऊस पडला तर पडणार नाही आणि पडला तर पडलाच आहे. परंतु त्यांचं प्रिडिक्शन मला वाटतं हे मराठवाड्याच्या मातीतली खरी आणि अनेक मित्र मराठवाड्यातून आले.
ठिकाणी सत्कार करावा. तसेच यांचा
मुंडे सर, इकडे समोर बघा.
देवानंदजी बिरारी साहेब यांचा सत्कार, यांचा सत्कार श्री रणजित भाऊ श्री राम.
सरपटे साहेब, इकडे समोर कॅमेऱ्यात लक्ष असू द्या.
बाबासाहेब जिंदाल यांना विनंती.